नमस्कार, Deepa's Kitchen आज आपण अगदी रेस्टॉरंट स्टाईल भेंडी मसाला बनवतोय. मी आज तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यामध्ये चमचमीत असा भेंडी मसाला बनवून दाखवणार आहे. रेसिपी खूप सोपी आहे आणि कमी वेळामध्ये हा तुम्ही अगदी रेस्टॉरंट सारखा भेंडी मसाला बनवू शकता. चला तर मग आपण वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 250 ग्रॅम इतकी भेंडी स्वच्छ पाण्याने धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेली आहे. आता आपण ही भेंडी कट करून घेणार आहोत. सुरुवातीला मी याचा देठ आणि शेंडा कट करून घेतलेला आहे आणि आता याच्या मधोमध असा एक कट मारायचा आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा असे कट मारायचा आहे. त्यामुळे आपले मसाले यामध्ये अगदी व्यवस्थित असे मुरले जातात. तुम्ही ते बघू शकता. अगदी याच पद्धतीने आपण सर्व भेंडी कट करून घेतलेली आहे. आता आपण याला काही मसाले घालणार आहोत आणि त्यांनी आपण भेंडी कोट करून घेणार आहोत. त्यासाठी मी ते पाव चमचा इतकी हळद घातलेली आहे, तसेच पाव चमचा मी ते लाल तिखट घातलेलं आहे आणि चवीनुसार आपण इथे थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि इथे मी पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे इतकं मी बेसन पीठ घातलेलं आहे. आता याला आपण हाताने अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. त्यामुळे सर्व मसाले आपल्या भेंडीला अगदी व्यवस्थित असे कोट होतील. मसाले व्यवस्थित असे कोट होण्यासाठी त्याला थोडंसं तुम्ही पाण्याचा हात घेतला तरी चालेल. इथे तुम्ही बघू शकता आपले सर्व मसाले भेंडीला अगदी व्यवस्थित असे कोट झालेले आहेत. तर इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये आपण 2 मोठे चमचे भरून तेल घालायचं आहे आणि तेलसुद्धा आपण हलकंसं गरम होऊन देणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता तेल आपलं गरम झाल्यानंतर आपण कोट केलेली भेंडी यामध्ये घालायची आहे आणि गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि कमी गॅसवरती आपण ही भेंडी साधारणतः 3 ते 4 मिनिटांकरिता फ्राय करणार आहोत. तर इथे सतत हलवत ही भेंडी तुम्ही 3 ते 4 मिनिटे अशी फ्राय करून घ्यायची आहे. त्यामुळे आपली भेंडीसुद्धा अगदी व्यवस्थित अशी शिजली जाते आणि मसालासुद्धा त्यामध्ये छान प्रकारे मुरला जातो आणि आपला जो भेंडी मसाला आज आपण बनवणार आहोत त्याला एक छान असा स्वाद येतो. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी मी सतत हलवत त्याला 3 ते 4 मिनिटे अगदी व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. तर इथे तुम्हाला मी दाखवते आपली भेंडी थोडीशी मऊ झालेली आहे, म्हणजे ते व्यवस्थित अशी थोडी शिजली गेलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि ही आपण फ्राय केलेली भेंडी एका दुसऱ्या डिशमध्ये काढून घेऊयात. तर इथे आपली सर्व भेंडी काढून झालेली आहे. आता आपण याच कढईमध्ये अजून 3 ते 4 चमचे आपण इतकं तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपण काही खडे मसाले घालूयात. यामध्ये मी 2 ते 3 लवंग आणि 2 ते 3 काळी मिरी तसेच 1 वेलची आणि 1 तेजपत्ता घातलेला आहे.
तर खड्या मसाल्यामुळे आपल्या भाजीला चव अगदी छान येते. खडे मसाल्याचा फ्लेवर या तेलामध्ये उतरला जातो, त्यामुळे हे मसाले आपण अगदी हलकेसे फ्राय करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण पाव चमचा मोहरी घालायची आहे. तसेच इथे आपण पाव चमचा इतके जिरे घालूयात. जिरे आणि मोहरी आपली अगदी व्यवस्थित अशी तडतडली गेलेली आहे. तर इथे मी 2 मिडियम आकाराचे कांदे बारीक असे चिरून घेतलेले आहेत. तर इथे मी कांदा घातलेला आहे. तर हा कांदा अगदी बारीक गॅसवरती आपण लालसर होईपर्यंत परतून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता कांदा थोडासा आपला मऊ असा शिजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण एक मोठा चमचा भरून आलं लसूण पेस्ट घालूया, त्यामुळे भाजीला एक छान असा स्वाद येतो. तर तेलामध्येच आपण ही पेस्ट घातल्यामुळे आपल्या भाजीची चव अजूनच छान येते. तसेच इथे मी 1 चमचा कसुरी मेथी घातलेली आहे, त्यामुळे एकदम टेस्टी असा आपला भेंडी मसाला बनला जातो. तर आपण त्याला असंच परतून घेऊयात. आणि इथे मी 2 हिरव्या मिरच्या मध्ये काप करून घेतलेला आहे आणि इथं हिरवी मिरची सुद्धा घातलेली आहे. तर हिरवी मिरचीचा फ्लेवर यामध्ये येतो, त्यामुळे भाजी एकदम मस्त होते. त्यानंतर आपण काही मसाले घालूयात. इथे पाव चमचा मी हळद, तसेच इथे अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मी इथे धणे पावडर, तसेच अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घातलेला आहे. आता आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. म्हणजे मसाले आपले अगदी तेलामध्ये व्यवस्थित असे परतून झालेले आहेत. आता आपण यामध्ये 2 मीडियम आकाराचे टोमॅटो मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे, म्हणजे त्याची प्युरी बनवून घेतलेली आहे. तर इथे मी टोमॅटो प्युरी घातलेली आहे. आता आपण याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि टोमॅटो अगदी व्यवस्थित असं आपण चांगलं परतून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता त्याला अगदी व्यवस्थित असं तेल सुटायला सुरू झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण आपण भेंडी फ्राय करताना सुद्धा त्यामध्ये मीठ घातलं होतं. तर त्या हिशोबाने इथे आपण थोडंसं यामध्ये मीठ घालायचं आहे आणि त्याला परत एकदा थोडंसं मिक्स करून घेऊयात आणि त्याला अगदी 2 मिनिटाकरता कमी गॅसवरती झाकून छान अशी वाफ काढून घेऊयात. त्यामुळे आपला टोमॅटो अगदी व्यवस्थित असं शिजलं जाईल. तर तुम्ही ते बघू शकता अगदी 2 मिनिटानंतर याला मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि आपले मसाले आणि आपला कांदा टोमॅटो अगदी व्यवस्थित असं शिजलं गेलेलं आहे. तर तुम्ही ते तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार तुम्ही ते पाणी घालू शकता. तर मी ते अगदी पाववाटी इतकं पाणी घातलेलं आहे. त्यानंतर इथे मी कोट केलेली आणि त्याला फ्राय करून घेतलेली आपण इथे भेंडी घालायची आहे. तर आपण ही भेंडी फ्राय करून घेतलेली आहे, त्यामुळे या भाजीला चव एकदम मस्त येते. तर इथे तुम्ही बघू शकता. आणि अजून थोडंसं मी इथे पाणी घालणार आहे. तर यापेक्षा सुद्धा थोडीशी पातळ तुम्ही करू शकता. तर अगदी रेस्टॉरंटमध्ये जसा भेंडी मसाला मिळतो अगदी त्याच पद्धतीने आज आपण इथे भेंडी मसाला बनवतोय.
तर याला सुद्धा आपण 2 मिनिटाकरता मस्त अशी वाफ काढून घेतलेली आहे आणि इथे आपली भेंडी अगदी व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे. वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालूयात आणि आपण थोडंसं त्याला मिक्स करून घेऊयात. तर इथे आपला चमचमीत असा अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसा भेंडी मसाला बनवून तयार आहे. तर भेंडी ही तुम्ही अनेक वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकता. तर आज आपण अगदी रेस्टॉरंट किंवा अगदी हॉटेलमध्ये जसं भेंडी मसाला मिळतो त्या पद्धतीने आज आपण इथे भेंडी मसाला बनवला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की भेंडी मसाला बनवून बघा. अगदी चमचमीत असा आणि एकदम स्वादिष्ट असा बनला जातो. ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनवरती क्लिक सुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान रेसिपी पाहायला मिळतील. नंतर भेटूया अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.